हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुमचं आयुष्य खराब करणारी सवय मोठी नाही, ती इतकी साधी आहे की तुम्ही तिला प्रॉब्लेमच मानत नाही. पण शेवटी मी जे सांगणार आहे ना, ते कळल्यावर तुम्हाला स्वतःवरच राग येईल, कारण कदाचित ही सवय तुम्हाला आज देखील असेल. आणि हो, ही सवय कुठल्याही वयात स्वप्न मारू शकते. नमस्कार मंडळी, हे आहे मनस्वर by kavya, जिथे प्रत्येक शब्द तुम्हाला स्वतःकडे परत नेतो. आपण स्वतःलाच खूप वेळा असं म्हणतो ना, आज मूड नाही, आज थोडं आराम करू, आज स्किप केलं तरी चालेल, आणि ते चालतंही. आज नाही उद्या, उद्या नाही पुढच्या आठवड्यात, असं करत करत आपण वर्ष वाया घालतो. पण लक्षात आहे का कधीपासून हे उद्या परवा असं चालू आहे? आज एक्सरसाइज नाही, आज वाचन नाही, आज स्वतःसाठी वेळ नाही, आज स्वतःच्या स्वप्नांवर काम नाही. आणि हळूहळू आपण असंच जगायला सुरुवात करतो, पण स्वतःसाठी नाही तर सवयींच्या ओझ्याखाली. इथे एक धक्कादायक सत्य आहे, आपला मेंदू आपलं नुकसान करायला खूपच हुशार आहे. तो आपल्याला सांगत नाही की तू तुझं आयुष्य खराब करतोयस. तो म्हणतो आज आराम कर, आज तू थकला आहेस, तू डिझर्व करतोस, आणि आपण खुश होतो. पण मेंदू एक गोष्ट लपवतो, तो आज आराम देतो आणि उद्याचा आपला confidence, आपलं उद्याचं स्वप्न आपल्यापासून हिरावून घेतो. म्हणजेच छोट्या सवयी आपल्याला आज सुख देतात, पण आपलं भविष्य खराब करतात. आणि याच कारणामुळे बरेच लोक प्रयत्न करून देखील कधीच पुढे जात नाही. एक उदाहरण सांगते. एक मुलगा होता, खूप मोटिवेटेड, खूप कॅपेबल, खूप हुशार होता. तो रोज म्हणायचा, मी नक्की काहीतरी मोठं करणार. पण त्याची एक सवय होती, तो सुरुवातच करत नव्हता. प्लॅनिंग भरपूर करायचा, पण एक्सक्युजेस देण्यात परफेक्ट होता. 5 वर्षांनी तोच मुलगा म्हणाला, माझ्या आयुष्यात मी काहीच बदल केला नाही, माझ्या आयुष्यात काहीच घडत नाहीये. हे ऐकून वाईट वाटलं, कारण त्याचं आयुष्य कोणी खराब केलं नव्हतं, त्यानेच दररोज स्वतःला टाळलं होतं. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय माहितीये, त्याला हे सुद्धा कळलं नाही की तो स्वतःचंच नुकसान करत आहे. आता एकच प्रश्न आहे, तुम्ही सवयीच्या कंट्रोलमध्ये राहणार की आयुष्य तुमच्या कंट्रोलमध्ये आणणार? मंडळी, कायम लक्षात ठेवा, आयुष्य एका दिवसात बदलत नाही, पण रोजच्या छोट्या सवयींनी, छोट्या निर्णयांनी नक्कीच बदलतं. तर त्या सवयी कोणत्या ते बघूया. आजचा निर्णय उद्यावर ढकलू नका. सुरुवात छोटी केली तरी चालेल, पण सुरुवात करा, पाऊल टाका. दुसरे, परफेक्ट नाही, प्रेझेंट राहा. सुरुवात इम्परफेक्ट असते, पण थांबणं सगळ्यात मोठी चूक आहे. तिसरं, आज नाही हे वाक्य डिलीट करा. हे एक वाक्य तुमचं भविष्य थांबवतं. चौथं, स्वतःशी एक प्रॉमिस करा, मी स्वतःला रोज इग्नोर करणार नाही. कारण जो व्यक्ती स्वतःला रोज टाळतो, इग्नोर करतो, तो आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही, स्वतःचं भविष्य कधीच घडवू शकत नाही.
त्यामुळे नेहमी स्वतःशी पॉझिटिव्ह राहा आणि हे टाळणं बंद करा. जो काही ना काही छोटी सुरुवात आहे ती करा. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल याचा अर्थ तुमच्यात अजूनही बदलण्याची ताकद आहे. मी kavya, भेटूया पुढील मनाला भिडणाऱ्या विचारांमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःचं मन जपा आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करा.